नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा जो टॉपिक आहे ना, मी तुम्हाला सांगत आहे. आजचा जो टॉपिक आहे हाऊसवाईफ म्हणजे गृहिणी. तर या विषयावर थोडंसं बोलूयात. तर इकडे माझं सकाळची सगळी कामं आटोपली होती. माझं जेवण झाल्यानंतर हे क्लिप्स आहेत. मी ओटा वगैरे थोडंसं स्वच्छ करायचं होतं, तर ओटा वगैरे स्वच्छ करत होती. माझं जेवण वगैरे सगळं आटोपलं. भांडे वगैरे होते, तर मी तुम्हाला नेहमीच सांगते, मी भांडे लगेच घासते आणि ओटा पण लगेच क्लीन करून ठेवते होते. लोक ओटा तर आधीच क्लीन केला होता, पण थोडंफार अन्न वगैरे तिथं सांडलं होतं, तर ते साफ करत होती. आणि भांडे पण जेवण झाल्यानंतर मी लगेच घासून ठेवते. कधी कधी अद्दूच्या याने होत नाही, कारण की तिथे रडत राहते, पण आजही तेच होत होतं. हाऊसवाईफ होणे खरं सांगू का, खरंच इझी गोष्ट नाही आहे. जे वर्किंग वुमन्स वगैरे आहे ना, त्यांनी जेवढी मेहनत करताना त्याच्यापेक्षा दुप्पट मेहनत हाऊसवाईफ करते. आणि असं मला कम्पेअर करायचं नाही आहे, प्लीज कोणीही बघत असाल तर प्लीज तुम्ही असं नका समजू. हाऊस हाऊसवाईफ जेवढे कामं करते ना तेवढी वर्किंग वुमन करते, आणि व वर्किंग वुमन जेवढी कामं करते ना तेवढीही तेवढी हाऊसवाईफसुद्धा कामं करते. तिला चूल मूल घरातलं सगळं सगळं बघावं लागतं. आता माझंच बघा, मला मला मी अदूला एकटी सांभाळते. आता अदूचे पप्पा घरी नाही आहे, ते ड्युटीवर गेले आहे, तर सकाळपासून मी तिला एकटी बघते. सकाळी उठल्यानंतर तिचं तिचं खाण्याचं पिण्याचं नाश्ता चहा पाणी आणि प्लस माझं चहा नाश्ता पाणी. मी तर नाश्ता सहसा करतच नाही, मी जेवढं पटकन होईल तेवढं मी स्वयंपाक करून मोकळी होते. तर असं सगळं असतं माझं. पण कधी कधी आहे ना, स्वयंपाक करताना अदू रडत वगैरे राहते, पण तिला बघायला कोणी नसतं. मग तिला बघत जाऊन थोडं कामं करा वगैरे असं वगैरे चालू असतं. आता मी काम करताना ती रडतच होती, पण मी म्हटलं आता भांड्याला हात लावला लावलंच आहे तर आधी भांडे घासून घेते, मग तिला घेते, असं होतं माझं. ती बिचारी रडतच होती, खाली बसून होती. तिच्याशी बोलता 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 मी इकडे भांडे वगैरे घासत होती आणि ती मला मम्मा कधी घेते, मम्मा कधी घेते असं तिचं वाट बघणं चालू होतं. सगळं झाल्यानंतर तिला घेतलं आणि तिच्यासोबत थोडंसं टाईम स्पेंड केलं, म्हणजे ती थोडंसं शांत होईल असं. इकडे माझं ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालं होतं आणि अदूला तोपर्यंत मी थोडं शांत पण केलं होतं. तिच्यासोबत थोडंसं टाईम घालवलं, तिच्यासोबत थोडंसं खेळलं की ती आपोआप शांत होते. काय करायचं काय करायचं झोपायचं? आज पटकन झोप येते तुला? आज पटकन झोप येत आहे? काल तर झोपली नाही तू दिवसभर. हो मम्मा, तिकडे का तोंड केली?
Okay done, okay done. तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. आणि ही वेळ होती मला वाटते तीन चार साडेचार दरम्यान काहीतरी. अदूला दुपारी झोपवण्याचा प्रयत्न केला पण ती काही झोपली नाही. आणि हो, आज आहे ना कोणीतरी घरी आले होते, त्याचा व्लॉग मी तुम्हाला नंतर कधीतरी देईन. तर ती आहे ना खेळली खेळली आणि थोडी बाहेर गेली तर थोडंसं पसारा वगैरे केला होता. घरी लहान मूल आहे म्हणजे ऑफकोर्स पसारा होणारच, नाही होणार अशातला विषय नाही. पण मला आहे ना स्पेशली मला घरी आहे ना असं पसारा खरंच बघवत नाही. मी अदूला खेळू वगैरे देते, पण खेळून झाल्यानंतर मी लगेच तिचा पसारा उचलून जागेवर ठेवते. मला दहा दहा उचला उचलावं लागलं तरी चालेल, पण मी जिथली वस्तू आहे ना तिथे ठेवत जाते, कारण की मला आधीपासूनच आवडत नाही. आणि हा जो पॉझिटिव्ह काय म्हणतात त्याला जे गुण आहे ना ते माझ्या मला मम्मीकडून आलं, कारण की माझी मम्मी पण अशीच आहे. तिला जिथलं वस्तू आहे ना तिथेच ठेवायला आवडतात, नीटनेटकं स्वच्छता आवडते तिला. तर तसं मी माझी तारीफ नाही करत आहे गाईज, पण मला असं आवडतं की जिथलं सामान तिथे असं ठेवायला मला आवडते. हो, एक दोन वस्तू कधी कधी राहतात, कधी कधी खूप कंटाळा येतो आणि तर कधी कधी राहून जातं, पण स्पेशल मोस्टली आहे ना मी जिथलं वस्तू तिथं ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि जी पुस्तक दाखवली ना तुम्हाला ती पुस्तक चार पुस्तकांचा सेट आहे. ते पुस्तक आहे ना अहोंचे मित्र आहेत, खास मित्र आहेत, त्यांनी घेऊन दिले अद्दूला, तर तेच तुम्हाला दाखवत होती मी. आणि इकडे अद्दूचा घोडा वगैरे बघा तिनं घेऊन आणलं, याचा ब्लॉग मी दिला होता तुम्हाला संडे ब्लॉगमध्ये. तर तो घोडा वगैरे खेळत होती ती, बॉल बलून्स हे ते क खेळत राहते ती. थोडासा थोडाफार पसारा होतो तर तेच आवरत होती मी. ते आवरून झाल्यानंतर पुन्हा एक कांड केलं मुलीनं, ते पण दाखवते तू तुम्हाला. हे बघा, मी जो इतका चांगला झाड घेतला होता ना गाईज, त्याचा जो आहे ना त्याचे जे दोन पानं आहे ना तिनं बघा काय केलं. आणि त्याच्यासाठी आहे ना ती खूप मी तिला रागावली पण, कारण की कधी कधी होतं ना अजिबात राग कंट्रोल नाही होत, तसं झालं. आणि हा जो पान आहे ना तुम्ही तुम्हाला दाखवत आहे तो पान आहे ना ती तोडून टाकली अक्षरशः काल. आणि आज आहे ना ही वरची जी दोन पानं दिसतात ना ते दोन पानं बघा ती तोडून टाकली, म्हणजे पाना पान आहे ना ते मधातूनच दोन तोडून टाकली. तर थोडं ओरडा पण खाल्ली ती माझं. आणि हा झाड आहे आता, हा जो झाड आहे ना तो व्यवस्थित आहे, पण स्वामींच्या कृपेने व्यवस्थित राहिलं तर बरं होईल, नाही तर ही मुलगी पुन्हा हे पान तोडून टाकलं तर खरंच ती म एखादी तरी रट्टा खाईलच माझ्या हातनी. पण ती लहान आहे, तिला समजत नाही. आणि ही वेळ होती सायंकाळची, चहाचं पण टाईम झालं होतं. तर इकडे सगळं पसारा वगैरे उचलून झाल्यानंतर मी किचनमध्ये आले होते. अहोन अहो पण आले होते तोपर्यंत. तर इकडे चहाची वेळ झाली होती, चहा ठेवत होती मी सायंकाळी. रोज सायंकाळचा आमचा चहा असतंच आणि सकाळचा चहा झाल्याशिवाय फ्रे फ्रेश वाटत नाही, तसं सायंकाळचा चहा झाल्याशिवाय सुद्धा आम्हाला फ्रेश वाटत नाही. मोस्टली इंडियातले नाईंटी नाईन पर्सेंट लोकं नाईंटी पर्सेंट लोकं तरी पितातच सायंकाळी चहा. तर सायंकाळचं असं असंच चहा वगैरे मग चालू होतं. मी किचनमध्ये आले होते. आणि हो, एका गृहिणीला <clears throat> multitask करणे खूप गरजेचं असतं, खूप म्हणजे खूप खूप. आणि हंड्रेड पर्सेंट गृहिणी आहे ना मल्टीटास्क करतातच, कारण एका गृहिणीला चार हात तर नसतात, कारण की तिला बाकीची सगळी घरातली ए टू झेड सगळी कामं आवरावं लागतात. स्वयंपाक, मुलं बाळं, त्यांचं शाळेचं होमवर्क, कपडे, भांडी, धुणी, ए टू झेड छोट्याच्या छोट्या कामापासून तर मोठ्या कामापर्यंत सगळं तिला बघावं लागते. म्हणून तिला मल्टीटास्क करणे खूप गरजेचं असते. तर तशा प्रकारेच मी तिकडे चहा ठेवलं. चहा कमी गॅसवर होतं तर, आणि इकडे मला घरातून पण झाडायचं होतं. म्हटलं चहा होतपर्यंत तिथे न थांबता आपण झाडून घेऊयात, म्हणून मग इकडे झाडायला घेतले होते मी. आणि हो, मी नेहमी असंच करते आणि चहा ठेवलं की चहाजवळच बसत नाही. चहा ठेवलं एक एखादा किंवा कुकर ठेवलं तर मग बाकीचं इकडे दुसरं काम करणं माझं चालू असते, म्हणजे जेणेकरून आपले दोन्ही काम होऊन जातात आणि आपला वेळही तितका वाचतो. तर असं मनात आहे ना विचार करून सगळे गृहिणी, मीच नाही तर सगळे गृहिणी आहे ना असं काम करत असतात. आणि हो, असंच केल्याने सगळं घरचे मॅनेज ती स स्वतः एकटी हँडल करते, ती सगळी मॅनेज करते. तर असं सगळं असतं गृहिणीचं. आणि तुम्ही म्हणत असाल आज हाऊसवाईफबद्दल बोलते बोलते तर ही आपली बडबड सांगताय, पण मी तुम्हाला हाऊसवाईफला काय महत्त्व असते ना ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये देणार नक्कीच. तुम्ही हा व्लॉग पार्ट वन म्हणून यूज करू शकता. तर इकडे <clears throat> मी झाडून वगैरे घेतली. झाडून घेतल्यानंतर इकडे चहा पण झालं होतं तोपर्यंत. तर इकडे चहा घेतलं तोपर्यंत बघा अद्दू पण आली होती. अद्दू आहे ना चहा, आम्ही चहा घेताना आहे ना आमच्यासोबत बसून ती दूध बिस्किट खाते. तर कधी कधी माझ्यासोबत चहामध्ये डुबवून खाते बिस्किट, जास्त तिला मी देत नाही पण ती खाते. तर ती आली होती, तिला चहा बघितल्याबरोबर मग तिला बिस्किटची आठवण आली, तर तिला बिस्किट पाहिजे होतं, तर बिस्किट घेऊन गेली होती मी. आणि इकडे अहो काय अहो थो अहोचं आणि माझं डिस्कशन चालू होतं. दोन मिनटं चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर सायंकाळची वेळ होती, थोडंसं फ्रेश फ्रेश पण व्हायचं होतं. मी फ्रेश व्हायच्या आधी मी माझ्या मुलीला फ्रेश करून देते नेहमी, तर तिला खेळत खेळता खेळता हे ना फ्रेश करून देत होती मी इकडे, कारण की तिला फ्रेश व्हायला खरंच सांगू का आवडत नाही, पण तिला थोडंसं थोडंफार बिझी ठेवून इकडे तिकडे दाखवून रमवून आहे ना तिला थोडंसं केसं वगैरे चांगलं व्यवस्थित करून द्यावं लागतं, नाहीतर ती करूनच देत नाही, बिलकुल बिलकुल करू देत नाही मला. असं तिचं असतं नेहमीचं की नको करू नको करू. आणि हे सगळं आपल्या मुलं आपल्या मोठ्या माणसांपासून तर आपल्या लहान बाळापर्यंत हे एका गृहिणीला सांभाळावं लागतं आणि हे काही इझी गोष्ट नाही आहे गाईज. जेवढं नाही का म्हणजे जेवढं आपल्या समाजात असेही माणसं आहेत की गृहिणीच तर आहे, काय करते, नुसतं घरच घरीच तर बसून राहते, असे विचार करणारे लोक आहेत. पण असं खरंच नसतं. ही शहरातली लेडीचं सांगत आहे मी. गावातली लेडी तर घरची कामं प्लस आपली शेतातली कामं कशी मॅनेज करत असेल तुम्ही खरंच विचार करा, कारण की ती घर आणि शेत दोन्हीही सांभाळते, कारण की मी हे पाहिलेलं आहे माझ्या घरी. तर असं सगळं असतं गृहिणीचं. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. भेटूया पार्ट टूमध्ये. हा पार्ट वन समजू शकता. तर चला, बाय बाय.